चला, सर्व यूट्यूब फॅमिली, सर्व ताईंना नमस्कार. तर कसे आहात? बरेच ना? बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वर चरणी प्रार्थना. तर चला, कुरकुरे करायचे माले टमाटे आणि साबुदाण्यांपासून खूप. चला, इथं एक वाटी साबुदाणे घेतलेले आहे मी. आपल्याला इथं बनवायचे साबुदाण्याचे कुरकुरे. साबुदाणे आणि टमाट्यांपासून कुरकुरे खूप छान, खूप चविष्ट आणि लहान पोरांसाठी तर खूपच छान. तर आता हे साबुदाणे आपल्याला आहे ना मिक्सरमधून सुक्कं पेस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे सुक्कं पेस्ट इथं करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे आता साईडला ठेवायचं आहे. हे बघा, हे असं सुक्कं पेस्ट करून घेतलेलं आहे. जास्त बारीक नाही बी झाला ना तरीसुद्धा चालतं. तर इथं घेतले मी 8 तर 10 टमाटे, तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तर मी इथं 10 टमाटे घेतलेले, तर 10 छोटे मोठे आहेत ते, जास्त मोठे असतील तर तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता. तर आता हे टमाटे मी इथं कापून घेणार आहे. मोठे कापले तरी चालेल, छोटे कापले तरी चालेल. आपल्याला मिक्सरमधून हे याचंसुद्धा पेस्ट करून घ्यायचं आहे, याचं ओलं पेस्ट तर करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी इथं टमाटेसुद्धा, सर्व टमाटे हे 8 ते 10 टमाटे कापून घेतलेले. टमाटे बघूनच घ्यायचे. एखाद टमाटा या दिवसामध्ये ना खराब असतो, तर टमाटे व्यवस्थितच बघून मी इथं धुवून निथळायला ठेवले होते कधीचे, तर मस्त पुसून घेतले आणि मग नंतर आता कापते, तर बघून बघूनच टमाटा घ्यायचा. तर बघा, अशा प्रकारे मी आता इथं सर्व काही टमाटे कापून घेतलेले.
तर याला सुद्धा आता मी आपलं मोठं मिक्सरचं भांडं येतं ना, त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि याचं पण मी ओलं पेस्ट करून घेणार आहे. आता अशा प्रकारे मी इथं हे ओलं पेस्ट करून घेतलेले. याला आता आपल्याला हे बघा असं पेस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं मी 2 ते 3 अशा हिरव्या मिरच्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा टाकून घेणार आहे. लसूण नाही टाकणार आहे मी, कारण हे ना उपवासाला नाही चालणार, पण एकादशीला चालतात. कारण की असं आपला हमेशाच्या उपवासाला टमाटा चालत नाही, पण एकादशीला टमाटा चालतो. त्यासाठी फक्त एकादशीला तुम्ही खाऊ शकता, दुसऱ्या उपवासाला तुम्ही खाऊ शकत नाही. तर मी आता कुकरमध्येच करून घेणार आहे. बघा कुकरमध्ये मी आता हे टमाट्याची पेस्ट टाकून दिलेली आहे आणि याला थोडी उकडू देणार आहे मी आधी. अशा प्रकारे खाली चाळतच राहायचं हिला, हलवत राहायचे चायटीने. आता इथं आपले एक वाटी जे साबुदाणे होते ना ते आपल्याला इथं टाकून घ्यायचे. त्यानंतर आपण जे काय मिरची, अद्रक, जिरं ते पेस्ट बनवली ना ती पेस्टसुद्धा आपल्याला इथं टाकून घ्यायची. हे बघा ही पेस्टसुद्धा. आणि आता मस्त सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे. पटापट मिक्स करायचं आहे, कारण गिठोडी नाही पडायला पाहिजे म्हणून. ते मिक्सरला लटकलेलं होतं भांड्याला, ते काढून टाकलं सर्व काही. हे बघा किती छान दिसतंय, खूपच छान. आता सर्व काही असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्णपणे याला शिजू द्यायचं आहे मिक्स करून. आणि हे तुम्हाला एवढं दिसतंय ना, खूप फुलून जातं हे, कारण साबुदाणे कच्चे आहेत ना, तर ते पाण्यामध्ये टाकताच फुलून जातात ते. तर बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं पाणी लागेल, पाणी टाकून देणार आहे मी. गरम पाणी साईडला ठेवले, ते गरम पाणी टाकणार आहे मी इथं. काही ना काही विकायला येताना त्यांचा आवाजसुद्धा इथं व्हिडिओमध्ये येऊन जातो. तर बघा अशा प्रकारे थोडं थोडं फुलतंय, अजून पाणी टाकून झाकेल ना मी तेव्हा जास्त फुलून जाईल. तर बघा मी वरून कढई ठेवते आणि त्याच्यामध्ये पाणी टाकते, म्हणजे पाणी पण गरम होऊन जाईल आणि आपल्याला लागेल ना तर टाकायला पण बरं पडेल. थोडं गरम पाणी होतं, एक ग्लास टाकून दिलेलं आहे मी. तर बघा आता 10 मिनटं झालेली आहे आपल्याला. बघू बरं, हे बघा खूप छान मस्त असं फुलून आलेलं आहे.
तर अशा प्रकारे ना आपलं हे साबुदाणा याचं पेस्ट तयार झालेलं आहे. थोडंसं मीठ आपल्याला इथं टाकायचं आहे आणि वरून एक लिंबाचा रस टाकायचा आहे आपल्याला इथं. लिंबाचा रस तुम्ही नाही टाकला तरीसुद्धा चालेल, कारण की टमाटे आंबटच राहतात आपले, पण टाकून द्यायचा, स्वाद छान येतो. आता याला पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता परत झाकून देईल मी. तर चला बघू आपलं आता ओके तयार झालं पूर्णपणे. आता मी खाली उतरून घेते, थोडंसं मिक्स करून घेते आणि खाली उतरवून घेते. हे बघा पूर्णपणे तयार झालेलं आहे आपलं पीठ इथं आता साबुदाण्याचं आणि टमाट्याचं कुरकुरे बनवण्यासाठी खूपच छान कुरकुरे येतात. तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवणार आहे. परत थोडं झाकून दिलेलं होतं मी. चला आता उतरवून घेते. बघा वाफ किती निघते.
तर चला टमाटे आणि साबुदाणे पासून मी असं तयार करून घेतलेलं हे. तर हे सुद्धा मी आता वरती टेरेसवरच टाकायला जाणार, कारण की हे तर खाली सुकणार नाही आणि हे खाली टाकायची वस्तू नाहीये, तर हे खाली सुकणार नाही म्हणून मी ना आता हे टेरेसवरतीच टाकायला जाते. तर चला कुरकुरे करायचे मला टमाटे आणि साबुदाण्यांपासून. खूप छान येतात हे कुरकुरे आणि खायला पण खूप छान लागतात आणि लहान मुलांसाठी तर खूपच छान. आणि हे तर लहान पोरांसाठी जास्त हे कुरकुरे दुकानावरचे नाही आणायचे आणि हे असे घरीच बनवायचे. तुमचे अर्धा किलो साबुदाण्यामध्ये भरपूर सारे कुरकुरे असे बनून जातात. तर कशाला जायचं दुकानावर, घरीच बनवून खायचं. तर चला मी चालले आता टेरेसवर, भेटू आपण. चला टेरेसवर. चला आली बघा टेरेसवरती. आता हे कुरकुरे टाकण्यासाठी आता इथे मी कागद आथरून दिलेला आहे बघा. हे कागदांवर मी कुरकुरे टाकणार आहे आता.
चला आता इथं कागद आथरून घेतलेले आहे मी पहिलेच. आता अशी मोठी कॅरी घ्यायची, छोटी घेतली तरी चालेल, मोठी नाही ना पटापट होतो आणि एकदा दोनदा टाकायचं काम राहतं. हे बघा, मी असं कॅरी पिशवीमध्ये हे टाकून आपल्याला जेवढं टाकायचं आहे तेवढं टाकून घ्यायचं आहे. मी बघा अर्धी पिशवी भरून घेतली. रब्बर लावून घ्यायचं, नाही रब्बर राहिलं ना तर असं वाढून घ्यायचं आणि कैचीने अशी खालची बोंडी कापून घ्यायची. थोडीच कापायची, कारण की आपल्याला जास्त जाड आणि जास्त बारीक नाही करायची, मध्यमच आकाराचे करायचे. तर बघा, इथं असं लांब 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 टाकून घ्यायचे. तुम्ही गोल करणार तरीसुद्धा चालतं, पण कुरकुरे असे लांबच छान दिसतात. त्यासाठी मी सर्व काही असं लांब लांबच टाकून घेणार आहे. आणि बघा, असं वाढून घ्यायचं, थोडं खाली चाललं की मग पटकन निघतं ते. हे बघा, अशा प्रकारे मी हे सर्व कुरकुरे आता इथं टाकून घेणार आहे छान प्रकारे आणि चविष्टाला खूप छान राहतात ते. आज काय झालं ना, मोबाईल पण परत परत बंद होऊन जायचा. हँग होतोय का काय, काय माहिती, परत परत बंद व्हायचा, परत परत उठावं लागायचं मला. हे कुरकुरे टाकता टाकता मी कितीतरी वेळा उठली. आणि हे आपण सहज टाकू शकतो. हे बघा, याला काय जास्त वेळ पण लागत नाही. पण आज आहे ना मला खूपच उशीर होऊन गेलेला आहे, कारण सकाळी पाणी पण आलेलं होतं ना, सर्व काय पाणी वगैरे भरलं, आंघोळ वगैरे केली, सर्व काही घरातलं थोडंसं आवरलं. मग आज थोडीशी